सेम शेप मानगावींच्या बैलासारखा आहे. तुमच्याकडेच होतं ना ते आधी?
हा, मानेगाव. बापाच्या आणि ह्याच्यात काय फरक वाटतंय? तो बाप आहे तो.
त्याला बघितलं नाही हो प्रत्यक्षात.
बघितलं नाही काय?
व्हिडिओ.
हां हां बरं.
शिंग जरा मोठी आहेत का त्याची?
नाही नाही, शिंग ह्याच्यापेक्षा बारीक आहे, पण शिंगाला जरा ती आत पिळा हाणल्यामुळे तसं दिसतंय. शिंग ह्याच्यापेक्षा त्याला भारी जातीला, ह्याच्या बापाला ह्याच्यापेक्षा शिंग भारी आणि अगदी बारीक आहे ना गोल.
पण आता तर हा.
याचं बुडके जर मोठं जरी असलं ना तर ते अगदी बारीक.
शिंग मारून घेते का?
उन्हाळ्यात काय वेगळंच दिसतोय भाग, पावसाळ्यात हे स्वित्झर्लंडमध्ये असल्यागत वाटायलंय.
<laughs>
पाऊस पडल्यामुळे अगदी हिरवगार झाले.
नाही, ती उन्हाळ्यात कोणतरी मुलाखत घेतली होती,
असं.
तयार करून.
काय नाही सगळं पांढरं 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 पिवळं पिवळं.
हम्म.
तुझी काही शिंग बांधलेत काय बाई?
पाठीमागे घासून दावे अडकावून जर
होय, बांधले.
ती कुठला
गेलं.
नाही बांधले ते बघ.
बैल आणलाय?
हा,
ती कुठला आणलाय?
तो बैल घेतला आपल्या भागातूनच.
इथं सिद्धापूर का नाही काय?
नाही नाही, ते अजून पूर्ण खात्री लागायची.
सगळ्यांच्या गळ्यात कसं काय हो? सगळ्यांच्या गळ्यात आमच्या बैलांच्या पायाला असं काही होतच नाही. फुगल्यासारखं गुडघ्यापासून वर असं नाही.
हो, त्या अनिल मगाच्या बैलाला त्याच्याकडे.
होय. बोल.
काय लागलं रे बैलाला?
बैलान बैल हाणले.
का सुटला होता काय?
बाहेर काढताना या अलीकडे होता ना बैल बा.
हा, काही जखम झाली नाही ना?
नाही, तेवढी नाही वर.
माणूस नसले मातीव करायचं काम करते.
हा. मग
ते वरती पाईप का घालतात हो? वरती घातले तर पाईप.
ती शिंगात पेंड निघून ना.
हा हा, उकरल्यावर.
हा.
तो उलट आणि जास्त.
पप्पा कुठे गेलेत?
पप्पा जरा बाहेर पावसाकडे.
गबऱ्या.
सलगर तुम्हाला इथनं जवळ पडते.
नाही, हे सलगर, ते सलगर.
हे सलगर वेगळं.
इथे सलगर आहे.